ओके.
सर, आजची जी प्रेस कॉन्फरन्स आहे, काय कारण आहे, काय सांगा?
आजची प्रेस कॉन्फरन्स आपण 15 सप्टेंबर 2025ला डॉक्टर रत्नाप्पा कुंभार यांच्या जयंतीनिमित्त, 116वी जयंती आहे, ती मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आपण साजरी करतोय. त्यासाठी समाज बांधवांना आवाहन करतोय आणि त्यांनी उपस्थिती सगळ्यांनी दाखवायची आहे आणि तुमच्यासारखे जो प्रिंट मीडिया आहे, मीडिया जे आहे, त्यांनी ह्याला प्रसिद्धी द्यावी, ही आमचा मेन उद्देश आहे. कार्यक्रमाची रूपरेषा असणार आहे. सुरुवातीला पाहुण्याचं स्वागत असणार आहे, त्यानंतर दीप प्रज्वलन स्वागत असणार आहे, परत त्यानंतर मग मान्यवरांचं स्वागत सगळं होईल. त्यानंतर मग रत्नाप्पा कुंभारांच्या
15 लोक जे आहेत, त्या 15 लोकांचा आपण पुरस्कार वितरण करणार आहोत.
त्यांना लोकरत्न पुरस्कार आपण देऊन त्यांना सन्मानित करतोय.
पुरस्कार वितरण झाल्यानंतर मान्यवरांचं मार्गदर्शन राहणार आहे. आता या मार्गदर्शनामध्ये माननीय छगनरावजी भुजबळ साहेब आहेत. त्यानंतर अतिथी उद्घाटक म्हणून भुजबळ साहेब आहेत.
मुख्य अतिथी.
मुख्य मार्गदर्शक म्हणून प्रकाशजी आंबेडकर साहेब आहेत आणि त्यानंतर मार्गदर्शक म्हणून आमचे समाज बांधव एक काही आहेत.
नाही, आरबीके प्रजापती म्हणून जे आहेत ते देश अखिल भारतीय प्रजापती महासंघाचे ते आणि त्याचबरोबर कुंभार समाज सामाजिक संस्थेचे अध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष सतीश दरेकर आणि रमाकांत क्षीरसागर आता तात्कालिक अध्यक्ष.
हा, आणि राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे PB कुंभार म्हणून ॲडव्होकेट PB कुंभार आहेत, तेही मार्गदर्शक म्हणून येणार आहेत.
आणि
त्यानंतर राजेंद्र कुंभार म्हणून कोल्हापूरचे आहेत, तेही मार्गदर्शक म्हणून आपल्या कार्यक्रमाला लाभणार आहेत.
कार्यक्रम स्थळ काय असणार आहे? कुठे होणार आहे, किती वाजता होणार आहे?
कार्यक्रम स्थळ हे दादर माटुंगा कल्चर सेंटरला तिथे आहे. सकाळी 10 ते 2, 2:30 वाजेपर्यंतचा तो कार्यक्रमाचा टाइम असणार आहे.
तिथे यावं, कार्यक्रमाचा मार्गदर्शन वगैरे जे होणार आहे त्याचं तुम्ही नोटिंग तर करतालच. आणि पूर्ण देशभक्त रत्नाप्पा कुंभार जे होते ते फक्त एका समाजाचे नव्हते, त्यांनी देशासाठी बरंचसं काही केलेलं आहे. 18 संस्थान जे होते ते भारतामध्ये विलिनीकरण केलेलं आहे. जसं की सरदार वल्लभभाई पटेल यांनी भरपूर असं विलिनीकरण केलेलं आहे. काही जिम्मेदारी रत्नाप्पावर सरदार वल्लभभाई पटेलांनी टाकली होती, ती त्यांनी पूर्ण केलेली.
कुंभार.
आणि त्याच्यानंतर ज्यावेळेला भारत स्वातंत्र्य झाला, त्यानंतर ते पहिली जी घटना समितीची जी काही निवडणूक झाली, त्यामध्ये डॉक्टर रत्नाप्पा कुंभार जे होते तेही निवडून मुंबई प्रांतातून निवडून गेले होते. आणि त्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांच्या अध्यक्षतेखाली जी घटना मसुदा समिती तयार झाली, त्या त्या मसुदा समितीने जी घटना स्थापन लिहिली, त्या घटना समितीच्या त्याच्यामध्ये जे त्यावेळेला जेवढे काही तिथे खासदार होते त्या खासदारापैकी हेही खासदार होते आणि त्या घटना समिती पुस्तक म्हणजे घटना मसुदावरती त्यांची सुद्धा स्वाक्षरी आहे.
त्यांची सही आहे.
तर अशा प्रकारे बहुआयामी व्यक्तिमत्व आहे.
ते खासदारही होते आणि सहा वेळा ते आमदार म्हणून त्या निवडून आलेले आहेत.
आणि
मंत्रीपद त्यांनी अन्न पुरवठा त्यांनी हो.
त्यांनी हरित क्रांती केलेली आहे. रत्नाप्पा कुंभार म्हटलं की तुम्ही कधी कोल्हापूरचा जर इतिहास जर पाहिला तर त्याच्यामध्ये रत्नाप्पा कुंभार अग्रण्य तुम्हाला नाव दिसून येईल.
कोल्हापूरचा जिल्हा.
त्यानंतर शेतकऱ्यासाठी आज आपण इतर लोकांसाठी जे बाजार
रत्नाप्पा कुंभार यांचा तुमचा कितवा कार्यक्रम आहे याच्या आधी कुठे?
116वा, ही त्यांची 116वी जयंती आहे.
116वी जयंती.
अनेक ठिकाणी जिल्ह्या जिल्ह्यामध्ये त्यांची जयंती होते.
मुंबईमध्ये मात्र प्रथम करत आहोत.
मुंबईमध्ये पहिल्यांदा आपण ह्या प्रथम करतोय आणि ते मोठ्या प्रमाणामध्ये करतोय असं.
Thank you.